चांगला आहे.
बटलर आणि नाग्या बोंद्रे सरकार. कुठलं? मागचा बटलर, पुढचा नाग्या.
नाग्या
हा होय, आत्ता चालू केली की. हा
करायला लागल्या.
होय, लाईव्ह चालू आहे. आता वळीन इकडनं जाऊया. हा हा नियोजन किंग काय बंधू नियोजन किंग.
मुलाखत घे की.
नमस्कार हो. नमस्कार. चालू आहे लाईव्ह. याला अजून कसं काय कोण जॉईन झालं नाही? एक मिनिट. झोपल्यावर लई दिवसात ना आल्यामुळं.
अय, नुसते बैलच कोण कोणाला टाकू नको, कोण कोणाला आणि
काय माणसांचं काय टाकू सांग?
मालक कोण कोणाला?
कसं आहे, मालक असला तर मालकाच टाकणार.
मालक घेऊन आल्याशिवाय बैल पळणार आहे.
मग तुझं घेऊया, तुझं कुठला बैल आहे सांग.
नाही नाही, आमचं कसं बाबा, आमचं काय?
तुला नाही जमना.
नमस्कार, हाय हाय. बैलगाडी शर्यत शौकीन आम्ही सुदीप दादा. मुरकी. होय, लाईव्ह चाकाबरोबर यो मुरकी आणि ह्यो
थांब की. ए. मुरकीच्या बा मेजर.
ह्यांचा काय मेजरांचा?
हा.
मग कुठं आहेत मेजर? किरण मेजर कुठं सुट ड्युटीवर आहेत काय?
मेजर आलाय.
त्यांचं काल एक नंबर झाला नव्ह का? RX.
अरे छब्या.
RX छब्या. मुरकी ती घोळलं बैले, शिंग बिंग कलर बदलला की एकदम असं ध्यानात न जात. जनरल बगट.
हा.
गाडीवान.
येस दडस.
हां हां हां.
छब्या की हो.
नाही घातली याला काय झालं आता?
बघा तर आपल्याला दिसतंय का?
दिसायलंय काय लाईव्ह? जरा बघा, चेक करा.
बघा की जरा.
अरे निखिल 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 निखिल. Sanglikar इकडनं जातो आता. ही कुठली आदत? आदत दुशात. हा, कुठली आहे ती?
आदत दुसरा. तुरचीची.
लवकर आहे काय मैदान? होय होय, आता सुटेल थोड्या वेळात. तुरची. गाडीवर कोण बसणार आहे?
गाडी स्वतः.
स्वतः तुम्ही? मग चांगला आहे. स्वतः गाडीवर पाहिजे मालक, त्याशिवाय मेळ काहीच नाही.
हे कुठलं हो मालक? कासेगाव, तासगाव होय. हां, फाकड्या, तासगाव फाकड्या. आणि ही काय घोडा पहिला कुठले?
मी बबन नलवडे पैलवान पाहिजे.
शिव. हां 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 तासगाव फाकड्या. मग ह्यो काय स्टार वॉच संकट आहे का? का नव कोणा संकट आहे मग?
बंडा शिंदे चालू, बंडा शिंदे.
बंडा शिंदे होय. त्यांचा कुठला आहे?
बसवड्यातलं घेतलेलं.
तासगाव. हे कुठल्यात पळणार आहे?
धनगाव डॉक्टर.
कुठल्यात पळणार आहे?
घोडा बैल.
घोडा बैलाला. हे आमच्या गावचा आहे बा खंड्या. खंड्याच नाव का? मोठी बैल आल्यात काय? बोंद्रे सरकारांचं एक आले, टोप तात्यांचं एक आले. टोप तात्याने कवटीकरण वशी आहे बघा. मैदान बारकाय हो, फक्त क्वालिटी जरा सांगा. डायरेक्ट सगळं मैदानच लाईव्ह करतो आज. हे कुठलं? वसगडे. आणि त्यो घरची जोडणार का मालक? हे आपलं गाडीवान
रुपेश गुंडेवाडे, रुपेश.
गुंडेवाडी होय. क्वालिटी एक नंबर आहे. सगळं मैदानच लाईव्ह करू, सुट्टी नाही. घोडा बैलाकडे काय नाही. हे कपे कुठलं गावचं?
बेंद्री.
बेंद्री. सतीश अप्पांचा आहे काय?
हम्म.
गाडीवान काय मालकच?
गाडीवान मालक दोन्ही बी आपलंच आहे.
हेच की. हे दोन्ही बैल घरची जोडणार.
होय. हम्म.
कुठे गेले आप्पा मग?
माग आहे.
हा हा.
हे काय मग.
होय. आज क्वालिटी चांगली आहे बघा. पब्लिक कमी आहे, फुल 5G range आहे. म्हणजे कुठलं कुठलं हो?
पिरवाडी, कारंजवाडी.
कारंदवाडी,
पिरवाडी, पिरवाडी.
पिरवाडी होय.
शिवादादा.
गाडीवान शिवादादा.
नाही, असू दे, काय अडचण नाही.
हं?
असू दे म्हणलं, तेवढं चालायचं.
तेवढं चालायचं बरोबर आहे.
हे कुठलं कुठलं गाव?
ते बेडगच आहे.
बेडग. आणि त्यो?
आकाश शेठ.
हां.
ते बबलू बसतोडे.
हां हां, गाडीवर बबलू असं.
बबलू दादा.
नमस्कार सुदीप, शुभ सकाळ. शुभ सकाळ यशवंत सावंत साहेब. जोडी झालं नाही का अजून? जोडी झालं काय भाऊजी? काय हे आमच्या गावचा आहे बघा बैल नखऱ्या.
होय, कर कर, चांगलं कर.
तुमचं कुठं आहे काळं खोंड? का नुसतंच याला ठेवताय सा?
नाही बाबा, आपण काय एवढं मोठं राऊंड आलोय ना, तेव्हा तर गंमत करायची.
आवी मानेची बैल डफळापूर आल्यात काय? अजून बघायचं आहे हो. आता 132 जण तर सध्या बघायला आलेत. अजून हळूहळू वाढणार, अजून उठायचे असणार आहेत प्रेक्षक आपले, किंवा त्यांना अंदाज पण नसेल आज मैदान आहे किंवा काय.
बऱ्यापैकी माहित नाही.
तेच की.
हो हो हो.
बोला, ओळखताय का अशी?
सर, किती वाढ
आलो की.
दादा नमस्कार.
हे कुठला हो? आमनापूर. जोडी झालं नाही का अजून?
नाही, घोडा बैल.
घोडा बैल, घोडा बैल थोडं नाव घेऊ नका यार. ही कुठली कुठलं का?
ही पलूस फुल यांची चिनी शेठ.
चिंचणी शेट. शेट कुठे गेलो? नमस्कार. राजू शेट आलेत ना का?
हा, राज.
मगाशी गाडी बघितली, चिंचणी दादू त्यांना आलेली.
ना सुवर्ण विषय.
हॅलो. कुठली?
बिकवडी.
हा, भिकवडी.
बिकवडी. हा.
दोन्ही पण गाडीवान.
अजून आलं नाही त्यामुळे.
हा हा. मला ही कुठली हो?
करणार ना.
नाना नाना दोन्ही.
कबाडे कबाडे.
हां हां. गाडीवान.
म्हणतो.
आलो जरा.
चला.
मोकळं बाळमामाच्या काय करावं काकानं बाळमामासाठी प्रत्येक करावं लागते.
ही कुठली कुठलं मामा?
हे ज्ञानदेव गोरड आमनापूर.
हां हां.
गोरडबाव.
गोरडभाऊ.
दोन्ही.
हा, दोन्ही घरची जोडणार.
दोन्ही घरचे जोडणे.
गाडीवान कोण आहे?
गाडीवर इजू इजू तासगाव.
हां हां हां. ही कुठली कुठली आहे तो?
ही आबा पाटील पलूस घरची जोड.
हां हां हां. गाडीवान?
मान आमनापूर.
नमस्कार. चालू आहे, लाईव्ह चालू आहे. आलो. बघा, स्वतः बंडा शिंदे तेल पाणी सगळं करायला लागलं गाडीला.
बाजूला लागले काय?
हा हा.
बाजूला लागले तर काय? माझ्या पुढं पडले.
होय, मग काय सगळं, मग काय इथं शिर सगळी रक्त रक्त बिक्त लय अजून सँडल तसं आहे. पुढलं मोटरसायकलवाला पडलं हेंगाडला उडायचं. काय म्हणलं? मला ऐकायला तसंच पाहिजे म्हणलं, कोण असं ऐकायला. आणि ते ढकली जे ह्याच्यानं का नाही. मग काय. शिव कुठला?
बस सोडत नाही.
हां हां हां. मग आता वर आलाय काय इथं? वर्षा पण तुमच्या विषय आहे ना का? म्हणजे परत जाणार का? शुभम कुठे गेला? काय पार्टी? होय. <laughs> शिट आल्या. लाईव्ह चालू आहे.
काढणी दुसरी कुठल्या बोलणार अजून?
हा, काय पाहिजे?
काढणी दुसरी काय बोलतो?
हो, आलो. आली की चालू आहे लाईव्ह. किती 5 गट आहेत. तू कुठलं गाव? कुंभोज होय. कुंभोजात? हां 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 हां. कुंभोज मिल्का. गाडीवान? आता तिकडं धावत नाही, चालत नाही. होय, लाईव्ह चालू आहे. आता 155 आहे झालं.
पायाचं बरं झालं काय? मी सकाळी उठून बघितलं नव्हतं, म्हणलं आता इथं नाही, म्हणलं जाऊया.
हां, इथल्या इथंच आहे. आले बघ.
असंच काय करत दादा, तुमची मुलाखत आम्ही कायम बघतोया.
आभार आहे, आभार आहे.
धन्यवाद आल्याबद्दल. असं काय पांढरी तुम्ही आणि काय
नाही, ते काय इथल्या इथे गावाजवळ काय अडचण नाही सोडा.
तुमची मुलाखत घ्या. या खतरनाक गड्या आहेत आमचं दोन, या यांची मुलाखत.
जाऊन दे, जाऊन दे.
चालू आहे लाईव्ह चालू आहे. पहिला बैलांच घेतो. एक बैल घ्या. आठवणीत तुमची खतेच की.
अहो, बैल पळवून आम्ही बसलोय आता.
हो, हे कुठला हो? मगाशी घेतलं नाही जात.
वैभव कवटे.
कवठे एकंद. चाललंय की लाईव्ह जाते का इथून? थांबा, इकडनं जाऊया. चालू आहे लाईव्ह चालू आहे. होय, आज 100 150 जण, 149 जण बघायला लागल्यात. आलो दाखवून येतो जरा. आली की आमच्या गावातला आहे योग हिरा. आणि हे कुठला आहे? दानोळी छब्या. गाडीवान गॅस्कू. हम्म.
पोरगा आलाय, पोरगा आलाय हो.
अय बंडा झालो. नाग्या बटलर. हम्म. इसकी गाडीवान बबलू बसतोडे. बबलू होय. शुभ सकाळ व्हिडिओ आहे. आम्ही अलिबागकर, सांगली, कर्नाटकमधून. खूप चांगली माहिती देता तुम्ही. मी तुमची मुलाखत नेहमी बघतो. आभार आहे आतिश दादा. आज सगळं मैदान लाईव्ह होणार आहे, कारण व्हिडिओ करायला आज चिखल असल्यामुळे मोटरसायकल काय पळत नाही. सुद्धा किती गट आहेत? 5 गट आहेत वाटतं. लाल्या आणि त्यो
यमगरवाडी.
नकऱ्या काय ते? हां हां हां, यमगरवाडी नकऱ्या आणि कुकटोई लाल्या. गाडीवान अक्षय सावळे. आज चालू आहे बघा. आलो. हो, ती कुठली कुठली?
नामदेव बापू सांगली.
आणि घरची जोड ना गाडीवान.
मोठे.
घरचा गाडीवान.
होय.
हे आलं बघा कमिटीचा बैल.
कमिटीचं नाव बाबा, कमिटी सगळी योग्य ती.
चालू आहे बघा. येऊ काय उचलून का नको हात लावायला? नाही, आपला हातगुण चांगला आहे खरं. आपला हातगुण चांगला आहे खरं. ज्याची मुलाखत घेतली ती बैल कवा फेल गेला नाही. हो हो हो, ये मारल कुठं तर माग. चला.
आणलं की लाख नंबर राहू दे.
आहे आता झुपायला, झुपून गेले की चालले की गाडी.
ए सुधीर,
डॉक्टर नमस्कार. होय, काय बोल की.
हे तर कोण आहे वरती घोडा पण गाडी एक दुपारी सांग थांबायला.
नाही का? थांब सांगूया थांब.
ए, असू दे की टी शर्ट.
ए ही काढतो. 1500 हो.
नमस्कार, लाईव्ह चालू जरा एक गाडी आली आहे, सांगतो जरा तिकडे. आता मैदान चालू झाल्यावर लाईव्ह चालू करतो, आता तात्पुरतं थांबवतो. ते नाही, अजून वेळ आहे नको सुटायला. गाडी घ्यायला कुठली आली? हा?